श्री स्वामी समर्थ. तर आज मी घेऊन आलेले आहे एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की एकादशीच्या दिवशी चुकूनही हे दान करू नका, कारण तुम्ही जर हे दान केलं तर तुम्हाला पुण्य तर लागणार नाही पण पाप लागेल. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एकादशीच्या दिवशी हे व्रत असतं केलेलं आपण, की जे व्रत करायला हवं, कारण तुम्ही दुसरे कोणते उपवास करू न करा नका करू, पण एकादशीचं केले तुम्ही तर तुम्हाला त्याचं खूप पुण्य लागत असतं आणि त्याचं खूप फळ तुम्हाला भेटत असतं, पण ते मनाने तुम्ही केलेलं पाहिजे. आणि एकादशीच्या दिवशी तुम्हाला माहीत आहे का नाही मला नाही माहीत, पण एकादशीच्या दिवशी घरामध्ये सुद्धा कधीही तांदूळ खाऊ नये, कारण हे पाप मानलं गेलेले आहे की एका एकादशीच्या दिवशी म्हणजे ज्यांचा उपवास नसेल त्यांची गोष्ट करते मी, ज्यांचा उपवास असेल त्यांचा तर उपवासच असतो, पण ज्यांचा उपवास नसतो तर त्यांनीसुद्धा घरात कधीही तांदूळ खायचा नाही. तर व्हिडिओचं व्हिडिओ करण्याचं कारण हे की अजून खूप जणांना माहिती नाही नाही आहे. कोणी म्हणते एकादशी येतं दान केलं तर चांगलं असेल, करा तुम्ही दान, पण मी म्हणते तुम्ही उप उपवासाचं दान करा. म्हणजे तुम्हाला जर दान करायचंच असेल तर तुम्ही फळ दान करू शकता, दूध दान करू शकतात, जे उपवासाला चालतं ते दान करू शकता, पण अन्नदान तुम्ही करू शकत नाही, कारण एकादशीच्या दिवशी अन्नदान कधीच करू नये. कारण एकादशी म्हणजे उपवास, उपवासाला जे चालते ते तुम्ही देऊ शकता, दूध म्हणा, फळं म्हणा, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अन्नदान करू शकत नाही, कारण त्याचे तुम्हाला पुण्य तर नाही लागणार पण पापच लागेल. कारण त्या दिवशी व्रत करायचं असतं आणि तुम्ही जर दुसऱ्याला जेवू घालत असणार किंवा अन्न देणार असणार तर ते पाप तुम्हाला लागतं. तर याच्याबद्दल एक कथा आहे छोटीशी, ती मी तुम्हाला सांगते की नामदेव नामदेव महाराज जे होते त्यांची खूप निष्ठा होती देवावर, विठ्ठल महाराजांवर. तर नामदेव जे होते ते त्या म्हणजे एकादशी हे व्रत ते खूप कठोर करायचे, ते करायचे, त्यांची बायकोसुद्धा करायची, त्यांची मुलंसुद्धा करायची. तर त्यांच्या घरी जर कोणी आलं एकादशीच्या दिवशी तर ते कधीही कोणाला अन्नदान करायचे नाही, ते फळं द्यायचे, दूध द्यायचे, पण अन्नदान कधीही द्यायचे नाही. तर देवाने एका दिवशी विचार केला की आपण यांची परीक्षा बघूया. तर ते एकादशीच्या दिवशी त्यांच्या घरी आले, एकदम एकशे पंचवीस वर्षाचे एकदम ब्राह्मण, एकदम म्हातारे बनून आले आणि ते घरी आले आणि त्यांना सांगायला लागले की नामदेव, मी तुमचं खूप नाव ऐकलेलं आहे, तर म तर मला खूप भूक लागलेली आहे, तर कृपया करून मला भोजन द्या तुम्ही. तर नामदेव म्हटले की आज एकादशी आहे, माझंही व्रत आहे, आमच्या घरातल्यांचं सुद्धा व्रत आहे आणि मी एकादशी दिवशी कोणालाही अन्नदान करत नाही, तर तुम्ही दूध, मी तुम्हाला दूध देतो, तुम्ही दूध प्या, नाहीतर फळं खा, पण मी अन्नदान तुम्हाला करू शकत नाही. तर तिथे ते ब्राह्मण म्हणतात की नाही, माझी दूध आणि फळं खाऊन माझी भूक भागणार नाही, मला तुम्ही जेवणच द्या, आणि नाहीतर तुम्ही जर मला जेवण दिलं नाही तर मी इथेच मरून पडेल आणि ब्रह्महत्येचं तुम्हाला पाप लागेल.
तर यावर नामदेव म्हणतात की मला चालेल, माझ्यावर ब्रह्महत्येचं पाप जरी लागलं तरी मला चालेल, पण मी तुम्हाला अन्न देऊ शकत नाही, मी तुम्हाला अन्नदान करणार नाही. तर सगळे लोक बोलायला लागतात, पण नामदेव ऐकतच नाही आणि ब्राह्मण जे असतात ते तिथे मरून पडतात. म्हणजे शेवटी देवच असतात ते, पण परीक्षा बघायला आलेले असतात म्हणून ते मरून पडतात. तर नामदेव तिथेच बसलेले असतात, बसून राहतात, देवाचं नाव घेतात. सगळे लोक बोलतात बोलतात खूप बोलतात की नामदेव तुझ्यामुळे हे सगळं झालं, तुला ब्रह्महत्येचं पाप लागलं असं तसं. पण त्याच्यानंतर ते नामदेव महाराज जे आहेत ते तिथं बसलेले असतात. त्याच्यानंतर तो दिवस पलटून जातो, दुसऱ्या दिवसाची सकाळ होते. ते ब्राह्मण तिथंच तसेच मरून पडलेले असतात आणि नाम नामदेवजी महाराज जे असतात ते घरी जातात आणि घरी बायकोला आणि मुलांना सांगतात की मा माझ्यावर ब्रह्महत्येचं पाप लागलेलं आहे आणि माझ्यामुळे एक ब्राह्मण मेलेला आहे, तर मला माझं जे शरीर आहे ते अग्नीत समर्पित करायचं आहे. त्याच्यानंतर त्यांची बायको म्हणते की हो, मग तुम्ही असं करणार तर आम्ही का बरं राहू, मग आम्हीसुद्धा आमचं जे शरीर आहे ते अग्नीत समर्पित करून देऊ. तर मग ते काय करतात, अशी मोठी ते ब्राह्मणांना आणि यांना सगळ्यांना अग्नीत समर्पित करण्यासाठी असे लाकडं वगैरे सगळे लावतात, आग लावतात आणि त्याच्यानंतर ते ब्राह्मणांना त्याच्यात टाकतात, ब्राह्मणांना त्याच्यात टाकतात आणि त्याच्यानंतर जे नामदेव असतात ते पण जायला लागतात. पण तेवढ्यात देव जे असतात ते उठतात तिथून आणि जे नामदेव महाराज असतात त्यांना पण बाहेर काढतात आणि त्याच्यानंतर ती आग वगैरे विझते आणि त्याच्यानंतर देव म्हणतात की तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न झालो, तू एवढं मी सांगितलं की मरेल तरीसुद्धा तू मला अन्न दिलं नाही, तर ही तुझी भक्ती आहे देवा, ही तुझी निष्ठा आहे देवा देवासाठी की तू एकादशीचं व्रत एवढं कठोरपणे करतो आणि कुणाला अन्नदानसुद्धा करत नाही. आणि ते बरोबर आहे. एकादशीच्या दिवशी को तुम्ही फळं देऊ शकता, दूध देऊ शकता, पण अन्नदान करायचं नसतं. तर त्याच्यामुळे कोणी आणि एकादशीच्या दिवशी आलंसुद्धा तर त्यांना दूध द्या, फळं द्या, पण अन्नदान करू नका, कारण शेवटी हे खूप मोठं व्रत आहे एकादशीचं. तर असं करून देव खूप प्रसन्न झाले आणि देवांनी त्यांना मिठी मारली. तर अशा प्रकारे म्हणजे हे सांगितलं गेलेलं आहे की एकादशीच्या दिवशी अन्नदान करायचं नसतं. तुम्ही फळं वगैरे दूध असं देऊ शकतात, पण अन्नदान क कोणालाच करायचं नाही. आणि एकादशीच्या दिवशी घरात तांदूळसुद्धा शिजवायचा नसतो. तर ही अशी काही माहिती होती की जी मला माहीत होती, ती मी आज तुम्हाला सांगितली. तर याकडे तुम्ही लक्ष ठेवा. श्री स्वामी समर्थ.